काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख कर्जत मतदारसंघातून विधानसभेसाठी इच्छुक. खोपोली शहराच्या प्रगतीमध्ये आवर्जून नाव घेतले जाते ते म्हणजे उल्हासराव देशमुख यांचे. खोपोली नगर परिषदेपासून ते कर्जत खालापूर तालुक्यातील अनेक विकास कामांमध्ये अग्रेसर असलेले उल्हासराव देशमुख एक अनुभवी नेते असल्याचे अनेकांच्या तोंडी बोलले जात आहे. त्यांनी एकेकाळी विधानसभेची निवडणूक अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने लढवली होती. खोपोली शहरातील नावाजलेले, सकारात्मक भूमिकेत असलेले, विविध प्रश्न मार्गी लावणारे, नागरी हिताच्या कामात अग्रेसर असणारे, सर्वपक्षीय कार्यकर्त्यांमध्ये वयोमानाचा विचार न करता सहजपणे मित्र म्हणून संबोधणारे, सर्वांना आपलेसे वाटणारे नेते उल्हासराव देशमुख यांनी काँग्रेस पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढवण्याची इच्छा प्रकट केली आहे. त्यामुळे त्यांचे निकटवर्तीय व काँग्रेस पक्षातील पदाधिकारी माहिती देत लवकरच आघाडीतर्फे कर्जत खालापूरची जागा काँग्रेसला सुटावी यासाठी काँग्रेस प्रयत्नशील असून काँग्रेसकडून कर्जत खालापूर तालुक्यातील एकमेव नाव उल्हासराव देशमुख यांचे घेतले जात असून उल्हासराव काँग्रेसतर्फे निवडणूक लढवण्यास तयार असल्याची माहिती खोपोली काँग्रेस कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन कळवण्यात आली. यावेळी खोपोली शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, शहर महिला अध्यक्षा रेखा जाधव, ज्येष्ठ नेते ई बी मुलानी, इंटक खालापूर अध्यक्ष सागर जाधव, अबू अली खोत, हैदर अली फक्की, जमालबाई सोरटिया, तय्यब शेख, मुख्तार शेख यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. उल्हासराव देशमुख यांनी काँग्रेस पक्षाकडून विधानसभेसाठी निवडणूक लढवण्याची इच्छा प्रकट केल्याने कर्जत खालापूर मतदारसंघातील निवडणूक अत्यंत चुरशीची होऊन खोपोली शहर व खालापूर तालुक्यातून एक संधी आपल्या परिसराला मिळेल, तसेच सर्व पक्षांमध्ये एक सर्व समाज घटकांमध्ये तालुक्याचे संबंध असणारे, सर्वांना आपलेसे वाटणारे उल्हासराव देशमुख निवडणुकीच्या रिंगणात आल्याने कर्जत खालापूर निवडणुकीचे समीकरण बदली होतील यात तीळ मात्र शंका नाही. याबाबत खोपोली खालापूरमधील अनेक जाणकार, अभ्यासू व ज्येष्ठ नेते यांच्याकडून बोलले जात आहे. घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत कर्जत खालापूर मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले उमेदवार उल्हासराव देशमुख यांनी पत्रकारांना संबोधित केले आहे.
लोकांना गाठायची, त्यांच्या मागायचे तर मनशक्ती आपली प्रभावी राहते, प्रबळ राहते. आम्ही मनशक्तीच्या जोरावर आणि जनशक्तीच्या जोरावर ही निवडणूक लढवू इच्छितो. धनशक्तीचा विचार आम्ही करत नाही, करणार नाही, तो भाग निराळा आहे. आता मतदारांना उमेदवार कोण असावा ह्याची आता बऱ्या पद चांगल्या पद्धतीनं आता जाणीव झालेली असते आणि आम्हाला अशी खात्री आहे की निश्चितपणानं आपल्याला त्या ठिकाणी अशा अर्थानं मतं मिळू शकतात आणि म्हणूनच आम्ही हे एवढं डेअरिंग करतो. शेवटी यश अपयश हे आहेच, पण जरी आमच्या पक्षाला या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही तरी आम्ही महाविकास आघाडीच्याच उमेदवाराचं काम करू. तो जो उमेदवार देतील त्याचं तितक्याच जबाबदारीनं आणि प्रामाणिकपणानं काम करणार, कारण आम्हाला महाविकास आघाडी जिंकून येणंच जास्त महत्त्वाचं आहे या ठिकाणी. कारण पुढच्या दृष्टीनं आपण पाहिलं की आता महाविकास आघाडीमधले जितके घटक पक्ष आहेत ते अत्यंत सुदृढपणे आणि आक्रमक पद्धतीनं आपल्या या, कारण लोकशाही सुदृढ करायची असेल तर विरोधी पक्ष हा सुदृढच असला पाहिजे आणि म्हणून आता अशा पद्धतीचा विरोधी पक्ष तयार झाला आहे लोकसभेमध्ये, तसं त्या अर्थानेच आम्ही ही हा निर्णय घेतला आहे. शेवटी कार्यकर्त्यांचं बळ महत्त्वाचं आहे आणि मला खात्री आहे आमचा कार्यकर्ता प्रत्येक बूथवर काम, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी जे काम केलं आहे रिचर्ड भाईंच्या नेतृत्वाखाली ते मी डोळ्यांनी पाहिले आणि पंच्याण्णवच्या निवडणुकीपासून रिचर्ड भाईंचा या मतदारसंघातल्या बूथचा अभ्यास मला चांगला माहिती आहे आणि त्या निवडणुकीपासूनच घरोघरी प्रचार करण्याची प्रथा सुरू केली. त्याचे खरं जनक रिचर्ड भाई आहेत काँग्रेस पक्षातले आणि त्या जोरावरच आम्ही आणि उमेदवाराचा परिचय करून देण्यामध्ये फार काही कष्ट पडतील असं वाटत नाही, असा एक माझा विश्वास आहे. फक्त.